नमस्कार प्रेक्षकांनो, या शिवा मालिकेमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळेल की या आशूचा लवकरच वाढदिवस येणार आहे आणि या वाढदिवशी ही शिवा खूप छान असं गिफ्ट देणार आहे, जे तो आयुष्यभर कधीच विसरणार नाही. परंतु त्याची आईसुद्धा गिफ्ट देणार आहे, परंतु त्या गिफ्टचा तो अनादर करताना दिसणार आहे. या कीर्तीच्या सांगण्याहून ते पाऊल उचललेलं असतं. कीर्तीला माहीत असतं की हे जर दिलं तर आशू बिलकुल स्वीकारणार नाही आणि अपमान सीताईचा करणार आणि तिला याच गोष्टी हव्या असतात. तर प्रेक्षकांनो, सध्या मालिकेत या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आज खूप स्पेशल डे आहे असं शिवा बोलताना दिसते आणि तेव्हा सगळे विचारतात काय झालं, आता मागे तर पराठे झाले, अजून काय? तेव्हा ती बोलते की आशूचा वाढदिवस आहे. तेव्हा इथे खूप सगळेजण खूप खुश होतात दिसत, अरे वा, आशूचा वाढदिवस म्हणजे आपण जंकी पार्टी करूया, हे करूया, ते करूया, पण आपल्याकडे पैसे नाही असं सुद्धा बोलते. पैशाची गरज नाही, आपण मागं कसं किती छान केलं होतं त्याच पद्धतीने आपण करूया, तुम्ही काळजी करू नका, मी आहे. आणि इथे तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की हा आशूचा पहिला दिवस नोकरीला असतो, तो या ठिकाणी नोकरीला जाताना दिसतो. तेव्हा एक माणूस त्याला बघतो आणि ओळखतो तो, तू आशुतोष देसाई का, ते ऑटोमोबाईल कंपनीचे मालक, तुम्ही इथे काय करताय, मस्त तिथे ए सीमध्ये राहून हुकूम सोडायचा ना, इथे कशाला घासाघीस करायला आले? आणि बरंच तो बोलताना दिसतो. तेव्हा हे बघा, ती आता मी कंपनी सोडली, मी तिथे कंपनीचा मालक होतो पण आता नाही आहे आणि तिथं ऑर्डर वगैरे सगळं सोडण्यात ना जास्त काही इंटरेस्ट नाही, जास्त काही मजा नाही. त्यापेक्षा इथे आठ तास काम करून कष्ट करून काम करण्यात खूप मजा आहे आणि मेहनतीचं खाण्यात मजा आहे असं तो बोलताना या ठिकाणी दिसतोय. आणि तो बोलतो आता तुमची मर्जी आहे बाबा, पण आम्हाला असं नशीब नाही आहे, तुमचं नशीब आहे तर तुम्ही तिथं घासाघीस तिथं करायच्या ऐवजी इथं घासाघीस करताय असं तुम्ही बोलताना दिसतोय. आणि मग आपलं आपलं काम करू असं बोलताना ते दिसतात. यानंतर मात्र हा आशू आठवणीमध्ये रमलेला असतो. ही शिवा सारखं सारखं बोलत असते की कामगारांना बारा तास वगैरे ड्युटी प्लीज नको देऊ, आठ तास जास्तीत जास्त ठेव, ते चांगलं असतं. आणि आता स्वतः हा आशू या ठिकाणी काम करत असल्याने त्याला या सगळ्या गोष्टी शिवाच्या बोलायला इथे पट्टाने इकडे दिसत आहेत. आणि इकडे दुसरं तुम्हाला पाहायला मिळेल की हे ते कीर्तीला कळतं की कामगारांना सगळ्यांना जेवण देण्यात येत आहे. ते प्रचंड या ठिकाणी भडकते, हे जेवण वगैरे देण्याची काही गरज आहे, कशाला कशाला देते आहे, नाही म्हणून सांगा. तेव्हा ही सीताबाई तिथे येते आणि बोलते, कीर्ती काय बोलते तू, कळतं का, आपण दरवर्षी जेवण देतो ना, तेव्हा कधी जेवण देतो, काही नका बोलू तुम्ही. आणि मग ते बोलते आशूचा उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी आपण दरवर्षी कामगारांना जेवण देतो, विसरली का? तेव्हा ते बोलते हो बरोबर आहे, पण आता आशुतोष कंपनीत नाही आहे, मग कशाला द्यायचं? तेव्हा कंपनीत नाही म्हणून काय झालं, तो आपला मुलगा आहे, तो कायम या घराचा मेंबर असणार आहे आणि आज त्यासाठी खूप छान जंगी पार्टी करणार आहे आणि खूप धूमधडाक्यात त्याचा वाढदिवस साजरा करणार. तेव्हा इथे कीर्ती बोलते, तुम्ही हे सगळं प्लॅन करताय पण तो इथे येणार आहे का? तो तिथे शिवाच्या जाळ्यात अडकलाय, तो बिलकुल येणार नाही. नाही, मी आता असं काहीतरी करेन ना, तो तो इथे वाढदिवसाला येणार आणि या घरात येणार आणि खूप जंगी सेलिब्रेशन करणार असं या ठिकाणी सीताबाई बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे ते मस्तपैकी वाढदिवसाची पार्टी हे करत असतात, काय करायचं काय नाही असं ते विचार या ठिकाणी आपल्याला करत असतात. आपल्याकडे जास्त पैसे नाही आहे, तेव्हा आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहे ना त्या सगळ्या गोष्टी तयारी करू आणि मी नक्कीच आपण खूप छान तयारी करून आशूला या सगळ्या गोष्टी नक्की आवडेल असं बोलताना सांगते. आणि आशू सॉरी शिवा सगळ्यांना त्याचा जो काही प्लॅन आहे वाढदिवसाच्या पार्टीचा तो सांगताना दिसते आणि सगळेजण एकदम खूप आनंदाने वाढदिवसाच्या पार्टीची गॅरेजमध्ये सजावट, डेकोरेशन सगळ्या गोष्टी इथे आपल्याला करताना दिसत आहे. यानंतर हे इथे बाबांच्या इथे येते आणि बाबांना बोलते, बाबा मी एकदम बरोबर करते ना, मला दडपण येते, तुम्ही माझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये या आधीही सामील होता, आताही सामील आणि या आता जो मी निर्णय घेतला आहे त्यातही प्लीज तुम्ही सामील व्हाल, तुम्हाला आनंद वाटेल, असं बरोबर आहे ना, मी करते ते बरोबर आहे ना, काही चुकीचं करत नाही ना, असं वडिलांपुढे हात जोडून ती या ठिकाणी त्यांची आठवण काढून प्रार्थना करताना या ठिकाणी आपल्याला इकडे दिसत आहे. आणि मग हे सगळं डेकोरेशन चालू असताना इथे संपदाचा शिवाला फोन येतो. हाय, कशी आहेस, काय आहेस? मी ठीक आहे, तुझी कशी आहे? तू सगळं सगळं ठीक आहे. आज मी दादाचा वाढदिवस आहे ना, तू काहीतरी स्पेशल प्लॅन केलेस का? तेव्हा हो, खूप स्पेशल प्लॅन केले, प्लीज मला सांग ना, मी खूप एक्साइटमेंट आहे, तू काहीतरी भन्नाटच करणार, मला खूप चांगलं माहिती. त्यानंतर हे सगळं सांगते, जो काही प्लॅन गोष्टी आहेत ते सगळं प्रॉपर या संपदाला सांगताना दिसते. आणि वा, खरंच खूप छान आयडिया, ही कल्पना तुझ्याच डोक्यात येऊ शकते असं ते विचार करताना दिसते. परंतु इथे खूप मोठा घात होतो. इथे या सगळ्या गोष्टी ते करते ऐकते आणि वा संपदा, तू नकळत माझं खूप मोठं काम केले, आता या गोष्टीचा फायदा घेते मी आणि मला जे करायचं आहे ते मला खूप चांगलं माहिती आहे. आणि त्यानंतर ती सीताबाईकडे जाते, ती विचारात थांबली असते, काय झालं आई, काय करताय तुम्ही? ती काय नाही काय नाही करते. आई मला माहीत नाही का तुम्ही कसला विचार करताय, सांगा ना. तेव्हा काही नाही, शिवाचा वाढदिवस खूप आपल्याला धूमधडाक्यात साजरा करायचा आहे, पण त्याला काय गिफ्ट देऊ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं काय करू की तो इथे येईल. त्याला एक काम करतो, मी फोन करते. तेव्हा इथे ही कीर्ती बोलते, फोन करण्यात काय अर्थ नाही आहे, तो आता शिवाच्या जाळ्यात अडकला आहे, ती इथे बिलकुल येऊ देणार नाही, त्यामुळे फोन करून काय अर्थ नाही, तो येणारच नाही. मग काय करू काय नाही मला कळतच नाही. त्यानंतर हे बोलते, मी एक आयडिया आहे तिथे, त्याच्याने तो खूप खुश होईल. तेव्हा काय आयडिया सांग ना पटकन. तेव्हा मागे तुम्ही एखादं नाही का त्याला गाडी दिली होती मोठी, ती त्याला हवी होती, त्यानंतर किती खुश झाला होता तो. आता पण तुम्ही तेच करा, तो खूप खुश होईल. आता तिथे हलाखीचं जीवन जगते, त्याच्यामुळे ती गाडी असेल तर त्याला खूप आवडेल असं ते सीताबाईला बोलताना दिसते. हां, तू योग्य बोलते आणि बरोबर बोलते, आता तेच गिफ्ट मी देईल असं ते विचार करताना सुद्धा दिसते. पण यामागे कीर्तीचं खूप मोठं कटकारण असतं, कारण शिवा काय देणार आहे याची पूर्णपणे कल्पना कीर्तीला आलेली असते आणि म्हणून यांच्यामध्ये खूप वाद भांडण आणि सगळ्या गोष्टी व्हाव्यात म्हणूनच या ठिकाणी या कीर्तीने हा प्लॅन केलेला असतो. आणि मग हे क सीताबाईला मात्र या सगळ्या गोष्टी कळत नाही आणि ती मग कीर्तीने सांगितलेलं जे गिफ्ट आहे त्याची या ठिकाणी आपल्याला तयारी करताना इकडे दिसणार आहे खूप. आणि हे सगळं तयारी सगळ्या गोष्टी होत असताना आशू लवकर येताना दिसतोय आणि थोडासा पाय वाकडा चालतो तो. अरे काय झालं तुझ्या पायाला, असं काय झालं? तेव्हा काय नाही, लोकलमध्ये खूप गर्दी होती ना, चढताना थोडासा पाय मोकळला. अरे तू घाई केली का, गडबड केली का, या सगळ्या गोष्टी करण्याची गरज होती का? बरंच ते शिवा चिडताना त्याच्यावर आपल्याला दिसत आहे. यानंतर मग जे काही सरप्राईज वाढदिवसाचा प्लॅन आहे ते ही देताना दिसते आणि वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा या ठिकाणी आपल्याला ती देताना दिसते. आणि या वाढदिवसाची खूप जंगी इथे शिवा आशू सगळी शिवाची मित्रमंडळी ही एकत्र गाण्यावर डी जेवर वगैरे गाणी लावून नाचताना एन्जॉय वगैरे करताना दिसत आहे आणि खूप खुश आणि खूप आनंदात सुद्धा या ठिकाणी ती दिसत आहे आणि खूप एन्जॉयसुद्धा करतात. त्यानंतर हे सगळं झालं, मिठी वगैरे एकमेकांच्या मारताना शिवा आशू या ठिकाणी दिसत आहेत. परंतु शिवाने ते खूप मोठं आणि छान या ठिकाणी आपल्याला गिफ्ट आणलेलं दिसते. ते बाहेर मस्त ठेवलं असतं आणि लाल कापड त्याच्यावर इथे ठेवलेला असतो, पण ते अजून त्यांनी सांगितलं नसतं, कारण या आशूसाठी तर सरप्राईज असतं. परंतु कीर्तीने जो घाट घातला असतो तो गोष्ट मात्र आता येणाऱ्या भागात तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. कारण ही सीताबाईसुद्धा इथे आशूच्या इथे गॅरेजच्या इथे आलेली असते वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि वाढदिवसाचं जे गिफ्ट आहे ते देण्यासाठी. आणि त्या देण्याच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुला असं गिफ्ट देणार ना ते तुला खूप आवडेल असं बोलताना दिसतं. आणि ते ते खुलते तर एक खूप छान आलिशान या ठिकाणी आपल्याला कार तिथे दिसते आणि हे तुझं कार आहे, तुला खरंच खूप आवडेल. यानंतर आशू मात्र गप्प बसतो, जास्त काही बोलत नाही. त्यानंतर तो शिवाचा या ठिकाणी गिफ्ट बघताना दिसतोय, तेव्हा मग तो बोलतो, तू हे गिफ्ट दिले खूप छान आहे, पण या शिवाने गिफ्ट दिलं ना ते अनमोल आहे, त्याची किंमत पैशात करता येत नाही, शिवाच मला खूप गिफ्ट आवडले असं तो बोलताना या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे सीताबाई थोडीशी नाराज होताना दिसते आणि सीताबाईने जे काही गिफ्ट दिले ते तो स्पष्टपणे या ठिकाणी नकार देताना दिसतोय आणि ते घेत नाही, पण शिवाचं गिफ्ट मात्र घेतो. आणि या सगळ्या गोष्टीचं वाईट या सीताबाईला वाटताना दिसतं, पण नाईलाजाने हा आशू हे गिफ्ट या ठिकाणी घेताना दिसत नाहीये. तो या ठिकाणी तर डायरेक्ट बोलतो, हे तुमचं गिफ्ट मी घेऊ शकत नाही, मी ते घर सोडलं, कंपनी सोडली, सगळं सोडलं, आता जे काही कमवेल, ज्या काही गोष्टी करेल ते मेहनतीने करेल. त्यामुळे आता पाहू या ठिकाणी मालिकेत अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते.